रेल्वेला गेले का? अच्छा, कोणी बोलवले?
मित्रांनो, जवळपास आता ह्यो पाचवा मैदान, पाचवा मैदान नाही हो? आणि तरी देखील नक्कीच राहणार आहे ना, जोड झाला नाही. आज बिनजोडला नाव होता आणि कोण होता पैराला?
लुकास लोडी.
लुकाच काय? नक्कीच मित्रांनो, मुंबईमधली आहे ना राणा लुक्का टॉपला पालणारी अशी नंदी आहेत आणि दोघांचं खान देखील ना एकच वयाचं आहेत दोन्ही आणि चारही जातात ना दोन्ही, तरी पण जोड झाला नाही.
पाचवा मैदान आहे.
पूर्ण मैदानात बिनजोडला नाव होता. कुठल्या साईडने होता? उजवीने. उजवीने बिनजोडला नाव असून जोड झाला नाही. काय बोलतो भाई, आज बी जोड ना झाला.
नाही ना जोड.
कसं काय म्हणजे आता काय करा नियोजन कसं करायचा पुढचा?
आता काय माहित, 5 अड्डे झाले नियोजन करून तर काही जोड नाही ना.
आता डावीला काहीतरी नियोजन करू आता.
आता डावीलाच करू नियोजन.
डावी पलात आहे का भाई?
हो, आतून पण
हो, आतून.
आतून टाकता?
हो, त्या दिवशी मथुरमध्ये टाकलेलं ना आतून.
मथुर बरोबर पण आतूनच चालू.
मथुरमध्ये आतून होता ना डावीन?
हो.
कुठेतरी डावीन टाकाचा विचार चालले, पण पहिल्यांची कुठं अडचण येईल का?
नाही, पायऱ्यांची नाही अडचण येणार, चांगले पहिला बघू ना, टाकू आता डावी.
कारण का आज आपला राणा पण टॉपलाच पडला, तर कारण का बराचसा वेग आहे ना राणाने आता या सीझनला पकडले. कसं काय असणार आता? चौथा दात कवा लावली राणाने?
हा, आता पावसाळ्यात 2 महिने झाले.
दिवाळी 2 महिने झाले.
2 महिने झाले ना. आणि आज पण काय भेटला? आज गेले मैदानात या भेटली ट्रॉफी भेटलेली,
आज बी
ट्रॉफी आणि बालदी, आज बालदी भेटली ना.
सन्मान चिन्हांना बालदी भेटली, आज बी बालदी भेटली.
आज पण बादली. मित्रांनो बघू शकता समोरच बादली.
म्हटलंच तर नाही रे ते सायकल.
<laughs>
हो, दीड गोंड्यावर होता ना.
दीड गोंड्या नाव होता.
किती होता?
दीड गोंड्यावर होता.
दीड गोंड्यावर नाव होता.
दीड गोंड्या 4 बालदी.
दीड गोंड्यानं 4 बादल्या होता, तरी पण जोड झाला नाही.
हा, लुक्काचा एक गोंड्या होता, एक गोंड्या 4.
लुक्काचा पण होता एक गोंड्यावर.
दोघांची नावं सोडली ना, दोघांची नावं सोडून बी जोर झाला नाही. कोण होता आज सोबत? सवंगडी कोण कोण आले आज?
आज गोट्या अर्धी पोरं कंटाळून गेली घरा,
गेली अर्धी पोरं काढून घरी.
हा, काही कंटाळा येत असेल ना नंतर, कारण का जोर बरंचसा आता बघायला लागतं.
जोडत नाही होत.
आवरे सर थांबून पण जोर ना झाला ना, मैदानात बैल पालताना बघायला नाही. पेरा बिरा कारच नाही का?
जरा काढलेला ना मागे, आता नाही काढला, टाइम झाला ना आता, गर्दी पण खूप.
फेरा नाही काढली. शुक्रवारी नाही ना, मग फेरा कशाला करायचा?
नाही, आता शुक्रवारी ना, रविवारी.
शुक्रवारी कुठले मैदान?
रविवारी ओनिलीला
रविवारी बनवली.
गुढीपाडव्याच्या.
याच्यानंतर असं म्हणजे आता इथून फेराना करला, मग त्याच्यानंतर घरी काय नियोजन असतं का नाही? काय चालू आईला काय
घरी
हा, असतं ना, पाहुणी चालवणं असतं रोज.
पाहुणे बिहुणे असतं ना, त्याच्यामुळं मित्रांनो
पाहुणी पाहुणी कधीतरी एक महिन्यातून 2 महिने.
कंटिन्यू त्यांचं व्यायाम आणि फिटनेस चालू असतं. त्याच्यामुळं बघा मित्रांनो फिटनेस पण सुंदर झाले. आणि लुका नेला का
हो, लुक्का बी नेला घरी.
आज? लुका आल्याबद्दल काय बोलणार? कारण का प्रत्येक मैदान आपल्याला साथीला असतात आणि जोडाला जोड देऊन असतात. काय सांगशील?
ते तर आमचे पहिला लवकरच येऊन नाव दिलं तरी ते बी कंटाळून गेला आता घरी.
किती वाजता आली सकाळी?
ते एकला आलतं ते.
आलते ते मैदानात पोहोचून.
1 वाजता आलं.
1 वाजताच नाव दिलं त्याच्या.
त्यावेळी 1 वाजता नाव दिलं, आम्हाला येतं जरा लेट झाला.
पण तरी पण नाव देऊन बिन जोर झाला नाही आणि आज पुन्हा गुलाल घेऊन एक बादलीचा मान घेऊन चालले घरी. जाऊन दे, नक्कीच आपण बघूया आता पुढच्या मैदानात जोर होते का आणि कसं काय जोर झाला ना तर शर्यत बघायला आपल्याला 100% मजा येईल.
हो, नक्की मजा येईल. आता आम्हाला बी शरद बघा खेळायची जाम आवड आहे.
आणि आता कुठेतरी का याठी शंकरनी देखील, शंकरनी पण 2 नंबर केला मैदानावर.
हो, घाटावर काल 2 नंबर केला, चांगला पळाला, मस्त पळाला. आता एक बैल मध्ये महाराष्ट्र ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाला काल तो.
काय म्हणणार शंकरबद्दल, कारण का त्याचा पण पल आता खूप सुंदर झाले.
हो, त्याचा बी वेग भारी आहे, तो बी चांगला घाटावर तो टॉपलाच पळत, मुंबईमध्ये बी तो टॉपलाच खेळला.
शंकरचा ना याचा राणाला बघायला वाटेल की डबल आपल्याला?
हो, मुंबईमध्ये आले भेटेल बघायला.
नक्कीच आपल्याला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील. मित्रांनो, सगळी टीम डबल आता घरी तशीच जातील कारण का जोर झाला नाही.
धन्यवाद.
पुढच्या
आता 3-4 बैलांना देऊ बैल, ज्याची जमल त्याची गाडी काढू आता.
आता दोन पैरे करू बोंडेलीला.
दोन दोन पैरे करू आता एक अड्ड्या.
दोन पेर करू आता चांगले. लुक्का तर फिक्सच आहे, दुसरा करू म्हणजे
आणि अजून एक करायचं नवीन कुठले तरी याच्यात जोड होईल.
दोन पैरे करू, ज्याची जमेल त्याच्यामध्ये पलू गाडी.
लुक्का फिक्स आहे, लुक्का फिक्स आहे.
नक्कीच ऑल the best असतील भावांना तुम्हाला. पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.